नमस्कार मंडळी, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या ही मालिका रंजक वळणावर पाहायला मिळते. नुकताच झी मराठीने शेअर केलेल्या या मालिकेच्या प्रोमोमध्ये एक चूक घडल्याचं प्रेक्षकांनी दाखवून दिलं आहे. तर झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सारंग हा सावलीच्या आई-वडिलांना कावडीत बसवून वारीला घेऊन जातानाचं दृश्य पाहायला मिळतंय. तर झी मराठीने शेअर केलेला हा प्रोमो काही प्रेक्षकांना आवडलाय, तर काही नेटकऱ्यांनी मात्र या प्रोमोत एक चूक असल्याचं लक्षात आणून दिलं आहे. नेटकऱ्यांचं मत आहे की हा प्रोमो नीट एडिट केलेला नाही, कमी दर्जाचं व्ही एफ एक्स वापरलं आहे. सावलीचे आईवडील ज्या कावडीमध्ये बसले आहेत त्या कावडीचा आकार खूप छोटा आहे. यासोबतच या कावडीमध्ये सावलीचे आईवडील खूप लहान दिसतात, अगदी बाहुल्यासारखे दिसतात. त्यामुळे योग्य व्ही एफ एक्स वापरले नाही असं काही जणांचं मत आहे. तर हे व्ही एफ एक्सने तयार केले हे स्पष्टपणे दिसते असंही काही लोकांनी सांगितलं आहे. तर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी हा प्रोमो आवडल्याचं सांगितलं आहे. अशाच पद्धतीने काहीतरी वेगळं दाखवा असंही काही लोक सांगताना दिसत आहेत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेतील हा वारी विशेष भाग तुम्हाला कसा वाटला, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.